श्री स्वामी समर्थ, जय महाकाली, ओम नमः शिवाय. नमस्कार सर्वांना, मी तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू होणार आहे हा 25 जुलैला आणि श्रावण महिन्यापासून आपले हिंदू धर्मातील सणवार सुरू होतात. तर 29 जुलै रोजी आलेली आहे आपला हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि पहिला सण, तो म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल समाजामध्ये आदर आणि पूज्य भावना निर्माण करण्यासाठी आपण नागपंचमी हा सण साजरा करत असतो. नागपंचमीच्या दिवशी घरोघरी पूजा केली जाते. नागदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रत्येक स्त्रिया, महिला ही नागदेवतेची पूजा करत असतात. या दिवशी प्रत्येक स्त्रिया, महिला अगदी आपल्या भावासाठी नागपंचमीचा उपवास व्रत देखील करत असतात. त्याचबरोबर नवीन कपडे, दागिने, अलंकार घालून छान सुंदर तयार होऊन नागदेवतेची पूजन करत असतात. नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक स्त्री ही आपल्या भावासाठी उपवास करत असते. हा उपवास आपण कधी करावा, उपवास आपण कसा करायचा आहे, त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी असे दोन पदार्थ आहेत, ते पदार्थ आपण नागपंचमीच्या उपवासाला अजिबात खायचे नाहीत. तर ते कोणते असे दोन पदार्थ आहेत ते आपण नागपंचमीच्या उपवासाच्या दिवशी खाऊ नये, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी नागपंचमीच्या दिवशी हा उपवास केलाच पाहिजे का, किंवा मग उपवास करणे शक्य नसेल तर आपण काय करावे, किंवा ज्या महिलांना भाऊ नाही आहे त्यांनी हा उपवास करावा का, ही सर्व माहिती देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या एकाच व्हिडिओमध्ये मिळून जातील. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. बघा, गावाकडच्या ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी विविध प्रकारचे खेळ खेळले जातात. आपण लहान असताना देखील आपल्या अंगणामध्ये आपण विविध प्रकारचे खेळ, त्याच्यामध्ये मेहंदी काढणे असेल किंवा झोका घेणे असेल किंवा फुगड्या खेळणे असेल, असे अनेक प्रकारचे खेळ नागपंचमीच्या दिवशी खेळत असतो. तर हे खेळ देखील आपण का खेळतो हे देखील माहिती आपण आता पाहणार आहोत. म्हणून तुम्हाला सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा.
बघा, यंदा म्हणजे 2025मध्ये नागपंचमी आलेली आहे. 29 जुलै वार आलेला आहे मंगळवारी. बघा, प्रत्येक महिला आपल्या भावासाठी उपवास करत असते नागपंचमीच्या दिवशी. आता हा उपवास का करायचा असतो, तर आपल्या भावाला चिरंजीव आयुष्य मिळावे, त्याचबरोबर आणि अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी आणि त्याचबरोबर आपला भाऊ प्रत्येक दुःख संकट याच्यातून तारला जावा, हे मुख्य असे कारण या उपवास करण्यामागील आहे. आपल्या भावाची रक्षा करण्यासाठी, त्याचं दीर्घायु वाढण्यासाठी, त्याचबरोबर त्याला कोणत्याही भविष्यामध्ये कोणत्याही संकटाला, अडचणीला तोंड देता येऊ नये म्हणून आपण नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक स्त्री ही आपल्या भावासाठी उपवास करत असते. आता ज्या महिलांना, ज्या ताईंना भाऊ नाही आहे तर त्यांनी उपवास करावा का आणि उपवास केला तर का करावा? तर बघा, आपण नागपंचमीच्या दिवशी जरी आपल्याला भाऊ नाही आहे तरी देखील आपण उपवास करायचा आहे, कारण नाग हे आपला भाऊच असतो. नागदेवतेला आपण भाऊ मानत असतो. नागदेवता आपली कायम रक्षा करावी आणि आपल्या भावासारखा नेहमी नागदेवताने आपल्या पाठीशी उभं राहावे यासाठी आपण नागदेवतेची पूजा करत असतो. आणि त्याचबरोबर ज्यांना भाऊ नाही आहे त्यांनी नागदेवतेसाठी उपवास अगदी आवर्जून करावा. त्यांनी देखील नागदेवतेसाठी उपवास केला तरी देखील चालतो. नागपंचमीचा उपवास कधी करायचा, तर नागपंचमीचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला करायचा असतो. म्हणजे आता 29 जुलैला नागपंचमी आहे तर आपल्याला हा उपवास 28 जुलै रोजी करायचा आहे. म्हणजे 28 जुलैला आपल्याला हा उपवास धरायचा असतो. 28 जुलैला आपण संपूर्ण दिवस उपवास धरायचा आहे. अगदी 28 तारखेला देखील रात्रभर आपल्याला उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 29 तारखेला नागपंचमीच्या दिवशी त्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. आपण जेव्हा नागपंचमीचा उपवास करतो तेव्हा आपल्याला 2 पदार्थ खाणे हे
वर्ज्य
पदार्थ चुकूनही खायचे नसतात. बघा, श्रावण महिना म्हणजे महादेवांना समर्पित असतो आणि महादेवांना त्यांच्या भक्तांनी नागाची पूजा केलेले अतिशय प्रिय असते. स्वतः महादेवांच्या गळ्यामध्ये वासुकी नावाचा नाग देखील निवास करत असतो. म्हणून महादेवांचा उपवास करत असताना त्याचबरोबर नागदेवतेचा उपवास करताना आपण श्रावण महिन्यामध्ये किंवा इतर एरवी केव्हाही आपण जेव्हा महादेवासाठी उपवास करतो तेव्हा आपल्याला भगर खाणे निषिद्ध असतं. भगर म्हणजे काही ठिकाणी त्याला वरईचे तांदूळ असे म्हटले जाते. तर वरईचे तांदूळ आपण महादेवाच्या उपवासामध्ये, नागपंचमीच्या उपवासामध्ये अजिबात चुकून देखील खायचे नाही. त्याच्यामुळे आपला उपवास हा मानला जात नाही.
त्याचबरोबर दुसरा पदार्थ आपल्याला खायचा नाही आहे तर तो म्हणजे जास्त तळलेले पदार्थ, तळणीचे पदार्थ आपण या उपवासाच्या दिवशी अजिबात खायचे नाही. आता याच्या मागे देखील कारण, शास्त्रीय कारण देखील आहे आणि धार्मिक कारण देखील आहे. बघा, आषाढ महिन्यामध्ये आपण तळणीचे पदार्थ करतो आणि ते पदार्थ आपण खातो जेणेकरून आपल्या शरीराला वंगण मिळावे म्हणून. परंतु जेव्हा श्रावण महिना सुरू होतो तेव्हा श्रावण महिन्यामध्ये पावसाचे वातावरण होते, दमट वातावरण होते. तर अशा वातावरणामध्ये आपण जर तळलेले पदार्थ, तळणीचे पदार्थ खाल्ले तर ते आपल्या शरीराला नुकसान देते. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ खाल्ल्यामुळे बहुतेक जणांना सर्दी, खोकला किंवा जास्त कफ होण्याची देखील शक्यता असते आणि त्याचा परिणाम हे आपल्या उपवासावरती होत असतो. त्याच्यामुळे आपण उपवास करत असताना आपले मन स्थिर राहत नाही, एकचित्त राहत नाही. म्हणून अगदी आपल्याला उपवासाच्या दरम्यान तळणीचे पदार्थ आणि भगर हे वर्ज्य करायचे आहे. तुम्ही उपवासाच्या दिवशी अगदी दिवसभर, रात्रभर तुम्ही फळ आहार घेऊ शकता, अगदी फळांचे ज्यूस तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी आपण चहा आणि कॉफी देखील न घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामधील जे व्रत असतात, उपवास असतात, त्याला आपण अळणी पदार्थ खायचे असतात. आता अळणी पदार्थ म्हणजे काय, आपण मिठाचे पदार्थ खायचे नसतात, मीठ आणि मसाल्याचे पदार्थ आपण खायचे नसतात. तुम्ही जर साबुदाण्याची खिचडी करत असाल तर त्याच्यामध्ये आपण जे उपवासाचे मीठ असते, म्हणजे त्याला सेंधव नमक असे म्हणतात, सेंधव मीठ, ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरून साबुदाण्याची खिचडी तयार केली तर ती खिचडी तुम्ही खाऊ शकता. परंतु जर तुम्हाला काही मेडिकल इश्यू वगैरे नसतील तर तुम्ही अजिबात खिचडी वगैरे देखील खाऊ नका, कारण
फळाहार तुम्ही साबुदाणा
खीर बनवून, गोडाचा पदार्थ बनवून तुम्ही हा उपवास करू शकता. परंतु काही मेडिकल इश्यूज असतील, तुम्हाला गोळ्या वगैरे घ्यायच्या असतील, तर तुम्हाला शुगर वगैरे असेल तर गोड खाता येत नाही, तर अशा वेळेस तुम्ही उपवासाचे मीठ, सेंधव मीठ हे वापरून तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा अन्य साबुदाण्याचा पदार्थ हा बनवून तुम्ही खाऊ शकता. आता हा उपवास आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सोडायचा आहे. बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा शुभ आणि पवित्र असा आहे. त्याच्यामुळे नागपंचमीच्या दिवशी अगदी दिवसभरात आपण नागदेवतेचे पूजन करू शकतो. नागदेवतेचे पूजन झाल्यावर आपण
उपवास हा सोडू शकतो.
तर अशा प्रकारे आपण हे नियम पाळून, म्हणजे खाण्याचे नियम पाळून आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी, त्याचबरोबर त्याच्यावर कोणत्याही संकट, आपत्ती, अडचण येऊ नये याच्यासाठी आपण हे खाण्याबाबतचे नियम पाळून नक्कीच उपवास करू शकतो, जेणेकरून आपल्या भावाचे हित आपण नक्कीच जोपासू शकतो. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नागदेवतेची पूजा करायची असते. आपल्याला नाग नागिणीचं प्रतिमा आपल्याला भिंतीवर काढायचा असतो किंवा एखाद्या पांढऱ्या रंगाच्या कागदावर आपल्याला काढायचा असतो. तुम्हाला काढणे शक्य नाही तर बाजारामध्ये अगदी ते प्रिंट प्रतिमा आपल्याला नवीन आपण विकत घेऊ शकतो, इझिली अवेलेबल आहेत. तर नागनागिणीचा फोटो आपण विकत देखील घेऊन येऊ शकतो. आता आपण जे प्रतिमा आणलेलं आहे नागनागिणीचं, ते प्रतिमा आपण भिंतीवरती चिटकवून द्यायची आहे. आपलं देवघर आहे त्याच्या बाजूला आपण ही प्रतिमा चिटकवायची आहे. त्याच्या खाली एक चौरंग किंवा एक छोटासा पाट ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, गणपती बाप्पाला स्थापन करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण जे नाग नागिणीची जी पिल्लं असतात छोटी छोटी, ती पिल्लं आपण तांदळाच्या साह्याने किंवा गव्हाच्या साह्याने आपण ती पिल्लं काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे आपण त्याची चित्र आकृती प्रतिमा काढायची आहे. अगदी 2-3 प्रतिमा तुम्ही पिल्लांची काढली तांदळाने तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर दुर्वा आणि आघाडा ह्या दोघांचा एकत्र करून आपल्याला माळ बनवायची असते आणि ही दुर्वा आघाड्याची माळ आपण नाग नागिणीच्या प्रतिमेला घालायची आहे, अर्पण करायची आहे. कापसाचे वस्त्र त्यांना अर्पण करायचे आहे. गंध, अष्टगंध, त्याचबरोबर हळद कुंकू त्यांना अर्पण करायची आहे, अक्षता अर्पण करायची आहे. पांढऱ्या रंगाची आपण फुलं त्यांना अर्पण करायची आहेत आणि नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नैवेद्य हा मुख्यत्वे करून लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो. बघा, आपण दुर्वा आणि आघाड्याचं फूल सॉरी आपण माळ त्यांना नक्कीच अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आघाडा ही वनस्पती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येत असते आणि श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त तिचा मान देखील असतो, म्हणून आघाडाची आणि दुर्व्याची माळ आपण नागनागिणीच्या फोटोला प्रतिमेला घालायची आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा नागनागिणीची पूजन करून झाल्यानंतर धूप दीप अगरबत्तीने तिला ओवाळायचे आहे त्यांना आणि नंतर दूध साखर लाह्यांचा आपण त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी काही भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे पूजन केले जाते. काही भागामध्ये पुरणाचे धिंड देखील बनवले जातात आणि त्या पुरणाच्या धिंडाने नागनागिणीची आरती केली जाते. तर जसे तुमच्या रूढी परंपरेनुसार तुमच्या घरामध्ये कुळापासून जसे चाललेले आहे रीतिरिवाज, अगदी तशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये नागनागिणीच्या प्रतिमेचे पूजन करायचे आहे. परंतु कोणाला ठाऊक नसेल तर त्यांनी अशा प्रकारे पूजन केले तरी चालणार आहे. नागपंचमीच्या दिवशी गव्हाची खीर आणि उकडीचे चण्याच्या डाळीपासून बनवलेले गूळ आणि चण्याच्या डाळीपासून बनवलेले पुरणाचे धिंड हे बनवले जातात आणि ह्याचाच नैवेद्य देखील दाखवला जातो आणि घरी जेवणामधील देखील ह्याच आपण जेवण म्हणून हेच खायचे असते. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी आपण तवा देखील आपल्या शेगडीवरती स्टोवरती ठेवू शकत नाही. त्याचबरोबर काही भाज्या असतात त्या देखील आपण कापू शकत नाही.
बघा, नागपंचमीच्या दिवशी सर्व स्त्रिया, बायका, लहान मुली अगदी खेळ खेळत असतात. त्याच्यामध्ये सर्वात प्रमुख खेळ असतो तो म्हणजे मेहंदी काढण्याचा. एकमेकांच्या हातावरती मेहंदी काढतात. तर मेहंदी का काढतात? श्रावण महिन्यामध्ये मेहंदी काढणे याला अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. याचा अर्थ असा होतो की ज्यांनी आपल्या हातावरती मेहंदी काढलेले आहे त्यांच्यावरती माता पार्वती आणि भोलेनाथ हे अतिशय प्रसन्न झालेले आहेत. त्यांचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती लाभलेला आहे, त्यांना तो प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी झोके खेळण्याची देखील पद्धत आहे. तर झोके का खेळले जातात? तर नागपंचमीचा उपवास हा आपण आपल्या भावांसाठी करत असतो. तर आपण जेव्हा झोक्यामध्ये बसतो तेव्हा आपला झोका जेवढा जास्तीत जास्त उंच जाईल तेवढंच जास्तीत जास्त उंच आपल्या भावाचं प्रत्येक कामामध्ये यश त्याला मिळेल, तेवढेच प्रत्येक कार्यामध्ये तो जास्तीत जास्त उंची गाठेल असा ह्याचा ह्या ठिकाणी अर्थ होतो, म्हणून झोके खेळले जातात. तर बघा, नागपंचमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. हे सर्व नियम पाळून आपल्याला उपवास करायचा आहे. नागदेवतेची पूजा ज्यांना घरात शक्य आहे करणे त्यांनी घरात करावे, ज्यांना घरात शक्य नाही त्यांनी बाहेर मंदिरामध्ये जाऊन केले तरी देखील चालेल. नागपंचमीच्या दिवशी नागाला, सापाला आपण कोणताही त्रास द्यायचा नाही, त्यांचा कोणत्याही प्रकारे शारीरिक छळ करायचा नसतो. त्याचबरोबर आपण जेव्हा नागनागिनीच्या प्रतिमेचे आपण पूजन करतो तेव्हा जिवंत नागनागिनीचे, सापांचे आम्ही नक्कीच सुरक्षा करू अशी देखील शपथ घ्यायची आहे. नागपंचमीच्या दिवशी स्वयंपाक करताना चुलीवर, शेगडीवर लोखंडी तवा, लोखंडी कढई वगैरे ठेवायची नाही, कारण आपण नागपंचमीच्या दिवशी हे वस्तू म्हणजे तवा आणि लोखंडी कढई वापरल्यामुळे सर्पदेवाला त्रास होतो असे म्हटले जाते. या दिवशी शिवलिंगाला आणि नागदेवाला तांब्याच्या भांड्यामध्ये दूध अर्पण करू नये असे सांगितले जाते. पाण्यासाठी तांब्याचं भांडं आणि दुधासाठी पितळेचे भांडे वापरावे असे देखील आपल्याला शास्त्रात सांगितलेले आहे. नागपंचमीच्या दिवशी सेवा करायची आहे तर ती नागपंचमीच्या दिवशी नवनाग स्तोत्र पठण करायचे असते. नवनाग स्तोत्र हे आपल्याला यूट्यूबवर किंवा गुगलवरती सहजरित्या उपलब्ध आहे. नागदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हे नवनाग स्तोत्राचे पठण करायचे आहे. नवनाग स्तोत्राचे पठण केल्यामुळे कालसर्प दोषाचं निवारण होते. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नवनाग स्तोत्र आणि नागदेवताचे पूजन केल्याने आपल्या आयुष्यामधील कालसर्प दोष हे मुक्त होऊन जातो. महादेवांनी आपल्या गळ्यामध्ये वासुकी नावाचा नाग घातलेला आहे. शुक्ल पक्षातील श्रावणाच्या पाचव्या दिवशी नियम आहे. भगवान भोलेनाथ आणि नागदेवता यांची पूजा करून नागस्तोत्राचे पठण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. नवनाग स्तोत्र पठण केल्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर नियमितपणाने आपण जेव्हा नित्यसेवेमध्ये देखील जर नागस्तोत्राचे पठण केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्यावर प्राप्त होते.
नवनाग स्तोत्र हे अतिशय लहान आहे, अगदी 3 ओव्यांचंच हे स्तोत्र आहे. म्हणून तुम्ही दररोज ह्या स्तोत्राचे पठण केले तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनामध्ये कधीही पैशाची चणचण, कमतरता तुम्हाला भासणार नाही. अशा प्रकारे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी उपवास करायचा आहे. त्याचबरोबर कोणते पदार्थ खायचे नाही आहे हे देखील आपल्याला कळलेले आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्की
कमेंटमध्ये सांगा. माहिती
असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.